नमस्कार मंडळी, रायबा स्टोरी चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण रायबाच्या दिवसाची सुरुवात कशी होते ते पाहणार आहोत. त्याचप्रमाणे एक खास गोष्ट मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. सकाळच्या टायमिंगला आहे ना, आम्ही अशी जनावर बाहेर काढतो आणि अशा पद्धतीने बांधली जातात. आमचा रायबा पण इकडे बसलेला आहे बघा. तो आता सकाळी लवकर उठतो ना, पळतो, मग दमतो, मग बसून घेतो. असं त्याला काय बांधलं नाही, तो मोकळाच असतो. मी बाकी जनावर अशी बांधले, त्यांना खायला वगैरे टाकलं आहे. आमचं पहिलं गोठं आहे ना, पहिलं गोठं साधंच होतं. हे अशा प्रकारे पहिलं आमचं गोठं आहे. इकडं पण दोन जनावरं आहे आमची, ते बाहेर नाही काढली, त्यांना इथंच खायला टाकलं आहे. अशा पद्धतीने जुनं गोठं आहे, त्याला काही गव्हाण नव्हती, भिंती नव्हत्या, कोबा नव्हता, असंच मातीचं आहे. पण रायबा झाला, रायबा झाला ना आम्ही म्हणजे आम्हाला गोठं तर बांधायचंच होतं नवीन जनावरांसाठी. पण रायबा झाल्यानंतर आम्ही अजून थोडासा पुढाकार घेतला आणि गोठा बांधायचं ठरवलं. हे आपलं जुनं गोठं आहे आणि हे बघा, हे आपलं नवीन गोठं आहे. हे भिंती आहे गोठ्याच्या, बघा ह्या गोठ्याच्या भिंती, कोबा वगैरे सगळं झालेलं आहे. पाणी मारण्यासाठी हा पाईप आहे. सध्या कोब्याला पाणी मारतो जेणेकरून चांगला मजबूत कोबा होईल म्हणून. ही आपल्या जनावरांसाठी गव्हाण केली आपण, ही गव्हाण आहे जनावरांसाठी. मग आता नऊ दहा दिवस झाले का जनावरं सगळी रायबासहित या गोठ्यात आपण बांधणार आहे. ही बाजू मोकळीच असणार आहे, ही बाजू मोकळीच आहे आपली. हा ही गव्हाण आणि इकडं जनावर बांधणार आहे. ह्या कुठे इकडं कुठे लावून घेतलेले आहेत, जेणेकरून दोन दाव्याने व्यवस्थित जनावर बांधता येतील आणि ते पण व्यवस्थित राहतील. अजून त्यासाठी आपल्याला ते हे पण आणायचं आहे, मॅट पण आणायचे आहेत. मॅट अजून आणल्या नाही. कोबा एकदा फिट झाला का मग को मग मॅट आणणार आहेत आपण. आणि इकडे जनावरांचे धुतले वगैरे नंतर किंवा जनावरांचं जे मूत्र वगैरे ते एका जागा जागेवर साठवण्यासाठी इथं आपण आहे ना हौद केलेला आहे. जवळजवळ भरपूर पाणी बसतं. आणि इकडे या साईडला हा पाईप आहे, इकडे सांडपाणी निघून जाणार आहे. आणि अशा पद्धतीने हा आपण गोठा बांधलेला आहे. जुना गोठा भरपूर जुना झाला होता, पंधरा वीस वर्ष. आणि आता नवीन खर्च करून हे असं बांधलं. ही जाळी इकडं जाळी लावलेली आहे पूर्ण. इकडं जनावरांसाठी पाण्याची टाकी पण आपण बांधलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपण आहे ना <clears throat> असं मजबूत आणि चांगलं काम गोठ्याचं केलेलं आहे. आणि मस्त याच्यात जनावर राहतील. इकडे हा दरवाजा आहे, इकडून खाणं वगैरे आपण आतमध्ये आणू शकतो, तिकडून आपण तो एक दरवाजा तिकडून आपण जनावर बाहेर काढू शकतो. अशा पद्धतीने सगळं बनवलं आहे. घर आपलं त्या साईडला आहे पलीकडच्या. अशा पद्धतीने जनावरांसाठी आणि खास करून रायबासाठी हा बांधलेला आपण गोठा. <laughs>